पण ते चांगली भावाला सगळ्याला
भाऊजी, हे चार चार तास जॉगिंगला चालले तो नेमकं काय करत आहे तिथं बघा तरी जाऊन उद्यापासून.
बोला वहिनी, काय झालं? चालते वहिनी, असं करतो उद्यापासून रोज मी त्यांच्यासोबत जातो आणि आठ दिवसामध्ये त्यांना ते शर्ट घालायलाच लावतो.
मित्रांनो, बायकोनं तो वजन कमी करायला लावलंच आहे, पण त्याच्यासोबत आता उद्यापासून आपला स्वतःचा भाऊ सुद्धा येणार आहे आपल्यावर लक्ष ठेवायला. बघूया वजन कमी होणार का आणि मेहुण्यांनी दिलेलं शर्ट येणार का.
सकाळ झाली. जॉगिंगला जायचंय. कोण आलं ना हो बाई? सापडला.
बोल ना.
कुठं आहे रे?
घरी.
म्हणजे उठला का? उठ बरं उठ, आपल्याला जॉगिंगला जायचंय.
जॉगिंगला काय करू मी मग? जॉगिंगला काय?
अबे वजन कमी करायचंय, वजन वजन वाढलंय रे लई, वजन वाढलंय. चल लवकर उठ.
आणि तुझं वजन मी का कमी करू? तू तुझा कर ना बाबा. मी हेच चटाक बर भाऊ, माझं वजन बघ, मी कमी करून उडून जाईल ना बाबा.
सकाळ सकाळी मी मजा का सुचतात का मी तुम्हाला? मी सिरियसली म्हणालो, मला वजन कमी करायचंय. चल लवकर उठ, उठ रे उठ उठ. आलो मी पाच मिनिटात यायला, थांब घराकडे आलो. चल.
ठीक आहे.
मित्रांनो, आपल्या इकडं कोणतं चांगलं काम करायला गेलं की दुसऱ्याला त्रास देणं आलंच. आता बघा ना, याला सकाळ सकाळी उठवलंय. बघूया आता जॉगिंग कशी होणार आणि हे वजन अजून काय काय घोळ घालतंय पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका आणि ती घंटी एकदा जोरात दाबून द्या नवीन असाल तर.